मैदान या ठिकाणी तयार केलंय आणि या मैदानाचा बासष्ट जोड्यांचा निकाल. या मैदानावर गावठी गटामध्ये सहाव्या नंबरवर आलेली जोडी एकवीस सेकंद आणि एकोणसत्तर पॉइंट मध्ये पळालेली सौरभ काजारी सावर्डेकरांचा शंकर आणि बाजी सहाव्या नंबरचे मानकरी. त्यानंतर या मैदानावरचा पाचवा नंबर एकवीस सेकंद आणि एक्केचाळीस पॉइंट मध्ये पळालेली जोडी चंद्रकांत मोरे बोरगावकरांचा पप्या आणि पिंट्या पाचव्या क्रमांकाचे मानकरी. चौथा नंबर जी जोडी वीस सेकंद आणि पंचवीस पॉइंट मध्ये पळाली ती जोडी आहे प्रकाश अंकुश किल्ले मालगरकरांचा सुंदर आणि आरोलीकरांचा राजा चौथ्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा तिसरा नंबर एकोणीस सेकंद आणि सत्त्याण्णव पॉइंट मध्ये पळालेली जोडी वाघदेवी प्रसन्न ढोकरोलीकरांचा हरण्या आणि पिस्तूल तिसऱ्या नंबरचे मानकरी. त्यानंतर दुसरा क्रमांक एकोणीस सेकंद आणि पंचावन्न पॉइंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न पातर्डीकरांचा बाळा आणि सोन्या दुसऱ्या नंबरचे मानकरी. आणि बळीराजा शेतकरी मित्रमंडळ कामथे आणि कामथे खुर्दच्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन नियोजित केलेल्या भव्य दिव्य जिल्हास्तरीय मैदानाचा गावठी गटाचा विजेता भैरी चंडिका प्रसन्न शिरवली म्हणजे कैलासवासी बेंडू लटके कामतेकरांचा छोटा सोन्या आणि मोठा सोन्या अठरा सेकंद पासष्ट पॉइंट मध्ये पळालेली जोडी. जोडीचा ड्रायव्हर होता साहिल चाळके चिचगरीकर या मैदानावरचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन. धन्यवाद.